सोने को असली बनाया जा रहा है. गहनों के फर्जी hallmark लग रहे हैं. पीतल तांबे की ज्वेलरी को 22 कैरेट का शुद्ध सोना बताया जा रहा है. इतना ही नहीं, इस ज्वेलरी का बकायदा फर्जी सर्टिफिकेट भी दिया जा रहा है. सोना कितना असली है, hallmark इसकी गारंटी देता है.
हा व्हिडिओ पाहून सगळेच हैराण झालेत. खरंच पितळ तांब्याचा वापर करून 22 कॅरेट सोनं असल्याचा दावा केला जातोय आणि हेच सोनं ग्राहकांना शुद्ध 22 कॅरेटचं सोनं म्हणून विकलं जातंय. हा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होतोय. नकली hallmark लावलेलं सोनं बाजारात, पितळ तांब वापरून 22 कॅरेट सोन्याचा hallmark. viral video मागचं सत्य काय? तुम्ही वापरत असलेलं सोनं हे नकली नाही ना, याची पुन्हा खात्री करून घ्या, कारण हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हालाही तुमच्या दागिन्यांवर विश्वास बसणार नाही. हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा.
नकली सोने को असली बनाया जा रहा है. गहनों के फर्जी hallmark लग रहे हैं. पीतल तांबे की ज्वेलरी को 22 कैरेट का शुद्ध सोना बताया जा रहा है. इतना ही नहीं, इस ज्वेलरी का बकायदा फर्जी सर्टिफिकेट भी दिया जा रहा है.
हा व्हिडिओ आता समोर आल्यानं अनेकांना प्रश्न पडलाय, कारण सोन्यासोबत हे सोनं शुद्ध असल्याचं hallmark नंबरचं कार्डही दिलं जातं, त्यामुळे यावर अनेकांना विश्वास बसतो. मात्र याचाच फायदा घेत फसवणूक केली जातीये. या सोन्याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या टीमनं पडताळणी केली, त्यावेळी या व्हिडिओ मागचं सत्य समोर आलं. व्हायरल होत असलेला व्हिडिओ खरा आहे. दैनिक भास्करनं स्टिंग ऑपरेशन करून भांडाफोड केलाय. नकली hallmark लावून सोन्याची विक्री केली जात होती. अनेक ठिकाणी बाजारात नकली सोनं आढळून आलं. त्यामुळे हे नकली सोनं आहे की असली ते कसं ओळखायचं याची माहिती आपल्याला सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे आमचे प्रतिनिधी ज्वेलर्सला भेटले आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली.
2021 पासून BISने हॉलमार्कच्या ह्याच्यात आकडे लिहायला सुरुवात केली. 6 आकडी नंबर असतो, त्यामुळे 916 लिहितच नाहीत. म्हणून ग्राहकांनी सुद्धा किंवा व्यापाऱ्यांनी हे अशा सिम्बॉलवर विश्वास ठेवू नये.
दागिन्यावरील HUID number verified करता येतो. ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड या ॲपवरून नंबर तपासून पाहू शकता. मात्र यांनी लोकांना कसं फसवलं ते देखील पाहूयात.
15 ग्रॅम चेन जे 5 कॅरेट होतं त्याची मूळ किंमत होती 29,000. मात्र नकली hallmark लावल्यानंतर त्या चेनची किंमत झाली 1,25,000. तर 1.89 ग्रॅमचा झुमका जे 5 कॅरेट होतं त्याची मूळ किंमत 2,000 असताना नकली hallmark नंतर त्याची किंमत 17,000 लावण्यात आली. तर 850 ग्रॅमचं पॅन्डल जे 18 कॅरेट होतं त्याची मूळ किंमत 6,000 असताना नकली hallmark नंतर त्याची किंमत 10,000 रुपये इतकी लावण्यात आली. म्हणजेच तांब्या पितळेवर hallmark चढवलेल्या hallmark सोन्याची किंमत 37,000 इतकी होती. मात्र ग्राहकांना ते 1,52,000 रुपयांना विकलं गेलं. अशाच प्रकारे राजस्थानमध्येही फसवणूक झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आमच्या पडताळणीत हा दावा सत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.